श्री स्वामी समर्थ. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण बघणार आहोत अगदी 5 मिनिटांमध्ये आपल्याला स्वामींची कोणती सेवा ही करायची आहे. आज वर्षाचा पहिला दिवस, या दिवशी आपण सर्वच वेगवेगळ्या नवीन कार्याला सुरुवातही करत असतो, काहीतरी संकल्प करत असतो, कोणत्या ना कोणत्या चांगल्या गोष्टीसाठी आपण देवाकडे प्रार्थना करत असतो. याचबरोबर आज आपल्याला स्वामींची फक्त 5 मिनिटांमध्ये कोणती सेवा ही करता येईल हे आज आपण बघणार आहोत. या 5 मिनिटाच्या सेवेमुळे आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी, समस्या दूर होण्यासाठी आपल्याला ही अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत जरूर बघा. आपण जर जुने सेवेकरी असाल तर आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की स्वामींची आपल्याला नित्यसेवा ही कोणती करायची आहे. पण जर नवीन सेवेकरी असाल आणि तुम्हाला स्वामींची सेवा करायची जास्त इच्छा आहे तर तुम्ही अगदी 5 मिनिटांमध्ये स्वामींची सेवाही करू शकता. यामुळे आपल्या अडचणी म्हणजेच आपल्याला मन समाधान तर हे भेटतच असतं, याचबरोबर आपल्या आयुष्यातील इतर समस्यांनासुद्धा तोडगा हा निघत असतो. चला तर यामध्ये आज आपण बघणार आहोत स्वामींची अगदी 5 मिनिटांमध्ये सेवा. यामध्ये आपल्याला लागणार आहे एक माळ आणि स्वामींचा फोटो किंवा मूर्ती. जर तुमच्या देवघरामध्ये अगोदरच स्वामींचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर तुम्ही त्या देवघरासमोर बसून आपल्याला ही सेवा करायची आहे. म्हणजेच काय तर आपल्याला स्वामींचं फक्त नामस्मरण हे करायचं आहे. जर तुम्हाला शक्य नसेल रोज 11 माळी जप करणं आणि 3 अध्याय वाचणं, तर ते न करता तुम्ही फक्त स्वामींची 5 मिनिटांमध्ये एक माळ म्हणजेच 108 वेळा स्वामींचं नामस्मरण हे करायचं आहे. पण हे करत असताना आपल्याला अत्यंत श्रद्धेने आणि मनापासून ही स्वामींची सेवा करायची आहे. असं तुम्ही आज नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी संकल्प करून ही सेवा चालू करा आणि याचा अनुभव हा तुमच्या पूर्ण वर्षामध्ये तुम्ही घेऊ शकता. अशी ही अत्यंत प्रभावी आणि कमी वेळेमध्ये आपल्याला स्वामींची सेवा ही करायची आहे. आपल्याकडे जर जास्त वेळ हा नसेल तर तुम्ही अत्यंत प्रभावी असणारी ही सेवा 5 मिनिटाची सुरुवात करून नंतर तुम्ही हळूहळू स्वामींची वेगवेगळी सेवा ही रुजू करू शकता. पण आपल्याला म्हणजेच बऱ्याच वेळा काही अडचणी असतात तर आपण स्वामी सेवा ही करू शकत नाही किंवा केंद्रामध्ये जाऊ शकत नाही. तर आयुष्यातील म्हणजेच आपल्या रोजच्या जीवनातील आपण 5 मिनिट हे स्वामींसाठी काढू शकतो. यामुळे आपल्याला म्हणजे मन समाधान तर हे लाभतंच, पण इतर अडचणीसुद्धा आपल्या ह्या कमी होतात. या सेवा करण्यासाठी आपल्याला कोणत्या प्रकारचा म्हणजेच नियम हे पाळण्याची आवश्यकता नाही. तुम्ही कुठे बसूनसुद्धा हे नामस्मरण करू शकता. पण जर तुम्ही रोज सकाळी उठून फक्त 5 मिनटं स्वामींसमोर बसून किंवा आपल्या देवासमोर बसून ही प्रार्थना करायची आहे आणि आज तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा चालू करायची आहे. आपल्याला संकल्प हा आपल्या जो काही तुमची इच्छा आहे ती इच्छा बोलून तुम्हाला संकल्प हा करायचा आहे आणि वर्षभर तरी तुम्ही ही सेवा स्वामींसमोर स्वामींना आपल्याला रुजू करायची आहे. अशा प्रकारे अत्यंत प्रभावी असणारी 5 मिनिटांची सेवा तुम्ही ही सुरुवातीला स्वामींकडे रुजू करून बघा, तुम्हाला काय अनुभव येतात. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नित्यसेवा आपल्याला कशी करायची आहे आणि यामध्ये आपल्याला स्वामींची कोणती कोणती सेवाही करायची आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ थोडासा यूजफुल वाटला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ ह्या कसा वाटला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.